सध्या आपण बघतोय मोशी येथे रुपाली आल्हाट यांचं आमरण उपोषण सुरू आहे. याची मूळ महत्त्वाची कारणं म्हणजे परिसरातील डी पी रस्ते प्रलंबित आहेत, रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे, रस्त्यांमध्ये खूप मोठे मोठे खड्डे पडलेत, जीवघेणे खड्डे पडलेत. टू व्हीलरवरती जाताना देखील अनेकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. हे सगळे मोशीकर नागरिक आहेत. अ, तुम्ही देखील प्रवास करता रस्त्यातून, रस्त्याची दयनीय अवस्था आहे, काय वाटतं तुम्हाला?
रस्त्याची दयनीय अवस्था म्हणजे खूपच खरोखर म्हणजे आता मी राहतो रिव्हर रेसिडेन्सच्या अलीकडे स्वस्तिक पिरामध्ये, तिथून माझं दुकान आहे डुडुळगावमध्ये. रोजचा पाच किलोमीटरचा माझा प्रवास आहे, तर त्याच्यामध्ये कमीत कमी मला अर्धा पाऊण तास लागतो जायला. ते फक्त रस्ता खराब असल्यामुळं, खड्डे पडल्यामुळे, कारण प्रत्येक चौका चौकामध्ये मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. आता काल दोन दिवसापूर्वीच संतोष बारणे सरांच्या बंगल्यासमोरचं काम झालं, त्यामुळे बरेच ट्रॅफिक तिथनं कमी झालं. असे बरेच ठिकाणी तिथून पुढे सुद्धा खड्डे आहेत.
खड्डे आहेत.
नव भारत चौकापर्यंत भरपूर खड्डे आहेत, तिथून लक्ष्मी चौकाच्या खालच्या साईडला पण खड्डे आहेत. तर त्यांनी भरपूर ते जे आहे ना काम व्यवस्थितपणे लवकरात लवकर करावे. नागरिकांची जी गैरसोय होत आहे ती जरा लवकरात लवकर करावी त्यांनी.
तुम्ही अ, सध्या आता उपोषण करतायत रुपालीताई, ह्या सर्व समाजाचे प्रश्न घेऊन प्र- हे सगळे रस्त्यांचे खड्डे जे प्रश्न घेऊन सध्या आता उपोषण करतायत त्या, तुम्ही त्या उपोषणाकडे कसं पाहता?
उपोषण कसं आता आम्ही रुपालीताईंचं मागचं पण जे उपोषण बघितलं त्याच्यामुळं मी तिथेच राहिला, जे ग्राउंडसाठी त्यांनी उपोषण केलं होतं ते त्यांच्यामुळेच आम्हाला ते ग्राउंड आज भेटलेलं आहे.
बरोबर.
आणि त्यांच्या उपोषणाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि ते केलं पाहिजे, कारण त्याशिवाय जे आपलं न महानगरपालिका आहे त्यांना जाग येणार नाही आहे. काहीतरी केल्याशिवाय लोक जागे होत नाही. तसेच महानगर खरंच निर्गट म्हणजे लक्षच नाही आहे, कारण गेली चार वर्ष झाले इलेक्शन नाहीत, तर नागरिकांनी जायचं कोणाकडे समस्या घेऊन?
निर्गट्ट अधिकारी झाले. हम्म.
का आयुक्ताकडे जायचं डायरेक्ट?
बरोबर.
भेटायचं कोणाला? त्याच्यापेक्षा कसं आहे की एक नाग नगरसेवक असेल, हे असेल, हे जे लोक, तर आम्ही त्यांच्याकडे जाऊन ते कामं करून घेऊ शकतो. आज बोलायचं कोणी नागरिकांनी, जायचं कोणाकडे, प्रश्न मांडायचे कोणाकडे?
बरोबर.
अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आता कालचा तो रिव्हरचा रोड झालेला अर्धा अर्धा बाकी आहे, काम थो थोडंफार कुठेतरी चालू झालं आहे, पण मेन रोडचं जे काम आहे ना आपलं देव आळंदी रोडचं, हे झालं पाहिजे.
चालेल.
त्याच्यावरच मोठे मोठे खड्डे पडलेले
बरोबर. जीवघेणे मोठे मोठे खड्डे आहेत.
आहेत. जीवघेणे म्हणजे रोज एक ना दोन लोक पडलेले जाताना आढळतातच. त्यामध्ये लेडीचं जास्त भर आहे की पडण्यावरती, पण बिचाऱ्यांना एवढे मोठे खड्डे आहेत की गाडी कंट्रोलच होत नाही.
एका महिलेला हे सगळे प्रश्न घेऊन सध्या आता खड्ड्यांच्या संदर्भात उपोषण करावं लागतंय, कसं पाहता उपोषणाकडे तुम्ही?
उपोषणाकडे पाहण्यामध्ये उपोषणाला पाठी पूर्ण पाठिंबा आहे आमचा, पूर्ण या ज्या सोसायटी आहे तिथल्या सर्वांचा पाठिंबा आहे त्यांना, कारण त्यांच्यामुळे तो काही गोष्टी मार्गी लागल्या आहेत, हे पण गोष्ट लवकरात लवकर मार्गी व्हावे आणि त्यांचं उपोषण सोडण्यात यावं अशी मी विनंती करतो महानगरपालिकेला, आयुक्तांनी त्याच्याकडे लक्ष द्यावं.
तुमचा पाठिंबा?